तिकडे येत नाही ना अंधारात.
जास्त हलवू नको. आज आम्ही मेहकर पंचायत समितीतील शिक्षण विभागामध्ये आलो होतो. काही शेतकऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक अडीअडचणीसाठी इथं आम्ही आलो होतो. मात्र शिक्षण विभागामध्ये एकही कर्मचारी अधिकारी हजर नसल्यामुळे गेल्या दोन तासापासून आम्ही इथं बसून आहे आणि या शिक्षण विभागाच्या गलथान कारभाराची माननीय गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांनी चौकशी केली पाहिजे. या प्रकाराची चौकशी करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज करतो. आणि जर यांच्यावर कारवाई झाली नाही, या प्रकरणाची चौकशी लागली नाही, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना लवकरच या प्रकरणात निवेदन देऊन एक आक्रमक स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.